अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दादा गुरु माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज, श्री श्री महायोगी शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज, सद्गुरु कानिफनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. तसेच गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. भाविक भक्त हो, मागील आठवड्यात आपण या यूट्यूब चॅनलद्वारे अभ्यास करताना वारकरी संप्रदायाचं जे काही मूळ आहे ते म्हणजे नाथ संप्रदाय आहे. याचा अभ्यास आपण सविस्तरपणे केला, त्याविषयीची कथा आणि त्याविषयीची माहिती आपण ऐकून घेतली. हा वारकरी संप्रदाय अतिशय पुण्य आणि पवित्र असा असून देवत्वापर्यंत जाण्याचा साधा सोपा मार्ग या वारकरी संप्रदायाने आपल्या सर्वांना दिला. या वारकरी संप्रदायामध्ये जर अभ्यास केला तर साध्या सोप्या पद्धतीत देवापर्यंत जाण्यासाठी एकादशीचे व्रत, उपवास ह्या गोष्टी जनतेसमोर आल्या. अशा पद्धतीने आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये प्रत्येक वेदांमध्ये, ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये, उपनिषदांमध्ये व्रताचे खूप मोठे महात्म्य, व्रताचे अनन्यसाधारण महत्व हे समजावून दिले आहे. त्यात जर अभ्यास करण्याचा झाला तर या सर्व व्रतांमध्ये महाशिवरात्रीचे व्रत असेल, पशुपतीनाथांचे व्रत असेल, एकादशीचे व्रत असेल, हरतालिकेचे व्रत असेल, सोळा सोमवारचे व्रत असेल, असे असंख्य व्रत आपण सर्वजण श्रद्धेने आणि मनोभावाने करत असतो. या सर्व व्रत आणि ह्या भगवंताची उपासना करण्यामागचा एकच साधा सोपा सरळ हेतू असा की देवाला प्राप्त करून घेणं आणि संसारामध्ये सुख प्राप्त होणं. अशा प्रकारे या सर्व व्रतांमध्ये सर्वात श्रेष्ठ असं व्रत नाथ संप्रदाय जर कोणता असेल तर ते म्हणजे धर्मनाथ बीज. आपण सर्वांच्या कानावर धर्मनाथ बीज हा शब्द आलेला असेल किंवा हे व्रत असतं हे आपल्या कानापर्यंत आलं असेल.
परंतु धर्मनाथ बीज कशी करावी, त्याची सखोल माहिती, त्याच्याबद्दलची कथा, त्याची पूजा कशी करावी, पूजेची मांडणी कशी करावी, धर्मनाथ बीज व्रत हे करताना कुठली उपासना करावी, कुठली सेवा करावी, या संदर्भातली सखोल माहिती आज आपण आपल्या या आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. कदाचित आजचा हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, त्यामुळे कोणीही हा स्किप न करता शांततेत आणि मनोभावाने श्रद्धेने हा व्हिडिओ पूर्ण बघावा. कारण ह्या व्हिडिओद्वारे आज आपण धर्मनाथ बीज व्रताविषयी जे जे काही मनात शंका आहे त्या सर्वांचं निरसन आपण आज करणार आहोत. अतिशय पुण्यवान पवित्र असं व्रत म्हणजे धर्मनाथ बीज. नाथ संप्रदाय सर्वात मोठं महात्म्य या व्रताला दिलेलं आहे. धर्मनाथ बीज कसं करावं ही सर्व माहिती आता आपण सुरू करणार आहोत. सर्वप्रथम हे धर्मनाथ बीज का साजरी करतात आणि ती कशी सुरू झाली ह्या विषयाची आख्यायिका आपण आज जाणून घेणार आहोत. सांगताना असं आनंद वाटेल, नाथ कार्याचा प्रसार प्रचार करण्यासाठी दादा गुरु बडे बाबा माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज आणि साक्षात शिवाचे अंश असणारे श्री श्री महायोगी शंभूजती गुरु गोरक्षनाथ महाराज हे पदभ्रमंत करत करत नाथ कार्याचा प्रसार प्रचार करत करत अनेक मानव जातीचे संकट दुःख दूर करत करत प्रयाग राज्यात येथे झाले. प्रयाग राज्यात हे गुरु आणि शिष्य आल्यानंतर सर्व राज्यामध्ये शोकाकुल पसरलेला होता. सर्व प्रजा ही रडत होती, दुःखात होती, आरडाओरडा करत होती. हे बघून गुरु गोरक्षनाथ महाराजांना आश्चर्य झालं की ही सर्व प्रजा का रडत आहे, ही सर्व प्रजा का दुःखात आहे. तर त्याची विचारणा केली असता प्रजेतील काही लोकांनी त्यांना सांगितलं की आज या प्रजेचा जो राजा आहे तो म्हणजे त्रिविक्रम राजा. ह्या राजाचं दुःखद निधन आज झालं आहे. अतिशय प्रेमळ, राज्य करण्यामध्ये कुशल, प्रजेची काळजी करणारा, प्रजेवर प्रेम करणारा असा हा राजा आज मृत झालेला आहे.
आणि हे दुःख, हा वियोग प्रजेला सहन न होत असल्यानं आज ही सर्व प्रजा दुःखामध्ये भवसागरात डुंबून गेलेली आहे. प्रजेचं हे सर्व दुःख बघता गुरु गोरक्षनाथ महाराजांचं हृदय कळवळून आलं. प्रजेविषयी त्यांना करुणा माया फुटली आणि गुरु गोरक्षनाथ महाराजांनी आपले जे गुरु आहेत ते म्हणजे दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज यांना विनंती केली की ह्या प्रजेचं दुःख दूर करण्यासाठी, ह्या प्रजेला दुःखातून बाहेर काढण्यासाठी आपण काहीतरी हस्तक्षेप यात करावा. मच्छिंद्रनाथ महाराज थोडा वेळ स्तब्ध झाले आणि गुरु गोरक्षनाथांना त्यांनी विचारलं का आता हा राजा मृत पावलेला आहे, यात आपण काय करू शकणार? तू आणि मी यात काही करू शकत नाही. त्यावेळी मच्छिंद्रनाथांपुढे गोरक्षनाथांनी विनंती केली की ह्या ब्रह्मांडाचे नायक, या ब्रह्मांडाचे पिता, ह्या ब्रह्मांडाचे जगत स्वरूप आपण सर्वजण आहात, आपल्याला अशक्य असं काही नाही. तरी माझी विनंती आहे की ह्या राजाला आपण जिवंत करावं आणि ह्या प्रजेला ह्या दुःखातून बाहेर काढावं. शिष्याचा हट्ट बघता गुरूंनी म्हणजेच मच्छिंद्रनाथांनी त्यांना सांगितलं की मी योग मायेतून एकदा बघतो की ह्या राजा ब्रह्मलीन झाला आहे की नाही. अगदी तसंच मच्छिंद्रनाथांनी योग मायेतून जाणून घेतलं की हा राजा ब्रह्मलीन झालेला असून हा देवलोकात गेलेला आहे. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी ही सर्व माहिती गुरु गोरक्षनाथांना दिली आणि त्यांना सांगितलं का आज हे आपल्या हातून शक्य नाही, माझ्याच काय तुझ्याही हातून हे कार्य शक्य नाही. असं गुरूंचं शब्द कानी पडताच गुरु गोरक्षनाथ महाराज थोडेसे नाराज झाले आणि पुढल्या आपल्या कार्याला लागले. गोरक्षनाथांची नाराजगी बघता मच्छिंद्रनाथांच्या लक्षात आलं की फक्त एका वड्यासाठी डोळा काढून देणारा हा माझा शिष्य स्वतःचा प्राण त्याग करून ह्या राजाला जिवंत करेल, ही गोष्ट करण्यात तो कुठल्याही प्रकारे कमी पडणार नाही, हे मच्छिंद्रनाथांच्या लक्षात आले. आणि मच्छिंद्रांनी पुन्हा गोरक्षनाथांना जवळ बोलवलं, अरे गोरक्षा इकडे ये म्हणे.
तुझी इच्छा आहे म्हणून आपण एक कार्य यात करू शकतो म्हणे. गोरक्षनाथ बोलले, काय आपण काय करू शकतो? मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना त्यावेळी सांगितलं की मी योगमायेतून माझ्या शरीराचा त्याग करून मी ह्या राजाच्या शरीरात प्रवेश करतो आणि ह्या राजाला जिवंत करतो आणि बारा वर्ष ह्या प्रजेचं रक्षण मी राजाच्या देहरूपात राहून कार्य करून प्रजेचं रक्षण करतो. त्यासाठी गुपित जागा आपल्याला बघावी लागेल. गोरक्षनाथांनी लगेच होकार दिला आणि जवळच असलेल्या शिवालयाच्या मंदिराजवळ एक गुफा होती. त्या गुफेमध्ये हे गुरु आणि शिष्य बसले आणि मच्छिंद्रनाथांनी योगमायेतून आपल्या शरीराचा त्याग केला आणि राजाच्या शरीरात प्रवेश केला. इकडे राजाचा दहनविधी, अग्निसंस्कार चालू असतानाच राजा जिवंत झाला आणि त्या प्रेतावरून त्या लाकडावर राजा जिवंत झाला आणि सगळ्या प्रजेत हाहाकार मांडला आणि राजा पुन्हा जिवंत झाल्याचा आनंद ह्या प्रजेमध्ये तयार झाला. त्या अगोदर मच्छिंद्रनाथांनी गुरु गोरक्षनाथ महाराजांकडून एक शपथ किंवा एक वचन घेतलं की माझं हे जे शरीर आहे या मृत शरीराची काळजी आजपासून तुला घेणार आहे. गोरक्षनाथांनी त्याला होकार देऊन आपल्या गुरूंचं जे शरीर ते शरीर त्या गुहेमध्ये एका विश्वासू शिवालयातील पुजारींकडून ते लपून ठेवलं आणि इकडे मच्छिंद्रनाथ महाराज त्या राजाच्या शरीरात प्रवेश करून त्यांच्या देहात राहून राज्यकारभार चालू लागले. राणी रेवतीसोबत त्यांनी बारा वर्षे संसार सुरू केला आणि मच्छिंद्रनाथांकडून ह्या राणी रेवतीला त्यांचा अंश म्हणून एक पुत्ररत्न प्राप्त झाले आणि त्या मुलाचे नाव धर्मनाथ असे ठेवले. इकडे राणी रेवती आणि त्रिविक्रम राजा हे शिवालयात भगवान शिवांच्या दर्शनासाठी गेलेले असताना राणी रेवतीने शिवांसमोर मला अखंड सौभाग्य मिळावं आणि सौभाग्यातच मला मरण यावं अशी इच्छा त्या राणीने त्यावेळी व्यक्त केली. त्या ठिकाणी ती जी दासी होती, ती जी पुजारीन होती, ती थोडीशी हे ऐकताच हसू लागली. आपल्या दासीचं, त्या पुजारिणीचं हे हसणं राणी रेवतीला थोडंसं खटकलं.
त्यावेळी राणी रेवतीने तिला विश्वासात घेऊन तू का हसली याचं कारण विचारलं. त्यावेळी त्या दासीने सांगितलं की आपण तर अगोदरच विधवा झालेला आहात. त्याचं कारण असं, आपल्या पतीच्या देहामध्ये मच्छिंद्रनाथांनी प्रवेश करून प्रजेला सुखी आणि आनंदी ठेवण्यासाठी कार्य राज्याचा का ते चालवत आहे म्हणे. याची पडताळणी त्या राणीने रेवतीने त्या गुफेजवळ जाऊन मच्छिंद्रनाथांचं काया बघून करून घेतली आणि आपल्या गोपनीय काही सैनिकांद्वारे मच्छिंद्रनाथांचे देहाचे तुकडे करण्याचं तिने ठरवलं. ते का तिने अशी क्रिया केली असावी की बारा वर्षानंतर पुन्हा मच्छिंद्रनाथ त्यांच्या देहात प्रवेश करतील आणि मला विधवा पण प्राप्त होईल, तर त्यांचा जर देहच राहिला नाही तर मच्छिंद्रनाथ या राजाचा देह सोडणार नाही, अशी स्वार्थी भावना राणी रेवतीच्या मनात आल्या कारणानं तिने मच्छिंद्रनाथांचे देहाचे तुकडे केले. इकडे बारा वर्षानंतर गुरु गोरक्षनाथ महाराज पदभ्रमंती करून पुन्हा प्रयाग राज्यात आले. आल्यानंतर ही सर्व हकीकत त्यांना समजली. आपल्या गुरुच्या देहाचे तुकडे झाले हे समजताच गुरूंना शोध घेण्यासाठी, गुरूंना शोधण्यासाठी गोरक्षनाथ महाराज निघाले. ते जे शरीराचे काही रा-, रेवती राणीने तुकडे ते फेकून दिलेले होते, ते तुकडे भगवान शिवांच्या आणि पार्वती मातेच्या आज्ञेनुसार वीरभद्रांनी गोळा करून ठेवले होते. आणि इकडे गुरु गोरक्षनाथ महाराज वीरभद्रांकडे गेले आणि गुरूंचे ते देहाचे तुकडे मागण्यास विनंती केली. तुकडे न देण्यामुळे वीरभद्राचे आणि गुरु गोरक्षनाथांचे तिथे युद्ध झाले. युद्धामध्ये वीरभद्रांचा पराभव करून संजीवन मंत्र म्हणून गोरक्षनाथांनी तो देह पुन्हा जोडला आणि पुन्हा प्रयाग राज्यात येथे झाले. बारा वर्ष पूर्ण झाल्या कारणानं मच्छिंद्रनाथांना तो देह सोडण्याची वेळ जवळ आली होती. रेवती राणीला विश्वासात घेऊन मच्छिंद्रनाथांनी तिला आशीर्वाद देऊन मुलाला राज्यकारभार सोपवण्याची जबाबदारी तिने दिली. आणि त्या दिवशी राजाचा देहाचा प्राणत्याग केल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी पुन्हा त्यांच्या शरीरात प्रवेश केला आणि त्या प्रवेश केल्यानंतर आपला मुलगा म्हणजे धर्मनाथ याला बारा वर्षानंतर योग दीक्षा देण्याचं ठरवलं.
ही योग दीक्षा नाथ संप्रदायात धर्मनाथांचं आगमन, नाथ संप्रदायाची योग दीक्षा ही सर्व ज्या दिवशी दिली ती म्हणजे माघ महिन्यातील द्वितीया. माघ महिन्यातील द्वितीया या तिथीला, या मुहूर्ताला गुरु गोरक्षनाथ महाराज, मच्छिंद्रनाथ महाराज व इतर काही नाथांच्या उपस्थितीत धर्मनाथाला योग दीक्षा दिली, धर्मनाथांना नाथांचे आभूषण दिले, धर्मनाथांना नाथ संप्रदायात आगमन करून घेतलं आणि खूप मोठा उत्सव, खूप मोठा सोहळा त्या दिवशी ह्या भूतलावर करण्यात आला. त्या दिवशी माघ शुद्ध द्वितीयेला आनंदात खूप मोठा भंडारा, खूप मोठं अन्नदान हे गुरु गोरक्षनाथ महाराजांनी स्वतः करण्याचं ठरवलं आणि ह्या प्रसादाला, ह्या अन्नदानाला सर्व प्रयाग राज्याला, इतर देशातील नागरिकांना, देवी देवतांना, त्यात देवी देवता असेल, यक्ष, गंधर्व, किन्नर असेल, अनेक प्रकारच्या समुदायातील मानवांना आमंत्रित करण्यात आलं. आणि आनंदाची गोष्ट, हा भंडारा, हे अन्नदान करत असताना गुरु गोरक्षनाथ महाराज हे स्वतः प्रत्येकाला अन्न वाढत होते. साक्षात शिवांच्या स्वरूपात असणाऱ्या गोरक्षनाथांकडून प्रसाद मिळणं ही तशी खूप मदभाग्याची गोष्ट त्या दिवशी ठरली. सर्व देवी देवतांनी त्यावेळी एक विनंती केली की हे गुरु गोरक्षनाथ महाराजा, आज आपल्या हातून हा प्रसाद ग्रहण करून आम्ही भाग्यवान झालो, आम्ही तृप्त झालो, परंतु असाच प्रसाद दरवर्षी आम्हाला आपल्या हातून मिळावा यासाठी आपणच आमच्यावर कृपा करावी. त्यावेळी गुरु गोरक्षनाथ महाराजांनी धर्मनाथ आणि त्या प्रजेला सांगितलं की आजपासून दरवर्षी ह्या तिथीला सर्वात मोठा अन्नदान भंडारा आपण सुरू करा. कदाचित सांगताना अतिशयोक्ती होणार नाही, परंतु भंडारा आणि अन्नदानाची सुरुवात त्याच दिवशीपासून झालेली असावी. आणि त्यावेळी गुरु गोरक्षनाथ महाराजांनी एक अभिवचन, एक आश्वासन सर्व जनतेला, सर्व प्रजेला दिलं. ज्या ज्या ठिकाणी हे धर्मनाथ बीज व्रत केलं जाईल, ज्या ज्या ठिकाणी हे धर्मनाथ बीज उत्सव सोहळा हा केला जाईल, त्या त्या ठिकाणी आम्ही सर्व नाथ अंश रूपाने उपस्थित राहू.
आणि जो कोणी या धर्मनाथ बीज दिवशी अन्नदान करेल, भंडारा देईल, नाथांचं कार्य करेल, नाथांची सेवा करेल, त्या व्यक्तीला, त्या परिवाराला, त्या समुदायाला आम्ही सर्व नाथ आशीर्वाद देऊ. अशी आख्यायिका, अशी कथा ह्या नवनाथ भक्तिसार ग्रंथात दिलेली आहे. आणि त्या दिवसानुसार कलियुग आज पर्यंत हे धर्मनाथ बीज हा उत्सव, हा सोहळा केला जातो. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की धर्मनाथ बीज ह्या व्रताचं फलश्रुती काय? तर ज्या ज्या घरामध्ये हे धर्मनाथ बीज व्रत केलं जातं त्याचे फलश्रुती म्हणून त्या पूर्ण परिवाराला कुठल्याही प्रकारचं दुःख, संकट, रोग, शत्रुभय, कर्जबाजारीपणा, आजारीपणा आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असणं असा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. धर्मनाथ बीज या व्रताचं पालन केल्यानं, हे व्रत घरात केल्यानं सर्व नवनाथांचा आशीर्वाद, सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आणि सकल कार्य सिद्ध करणारा, मनातील इच्छा पूर्ण करणारा जर कोणता व्रत असेल तर तो धर्मनाथ बीज हे व्रत आहे. त्यामुळे आज या व्यासपीठावरून आम्ही सर्व नागरिकांना, सर्व भाविकांना, सर्व नाथ भक्तांना एक आव्हान करू इच्छितो किंवा सांगू इच्छितो की आजपासून आपण सर्वांनी नाथांच्या या कार्यात सहभागी होऊन धर्मनाथ बीज या व्रताचं पालन करावं, या व्रताचं उद्यापन करावं आणि हे व्रत लोकांपर्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये पोहोचवावं. असो, आता आपल्याला प्रश्न पडला असेल की धर्मनाथ बीज हे व्रत घरामध्ये करायचं कसं? त्यात उत्तर असं आहे, धर्मनाथ बीज हे व्रत घरी करत असताना याची पूजा कशी असते, त्याची मांडणी कोणती असावी आणि काय उपासना करावी. तर जवळ असलेल्या नाथांच्या मंदिरात किंवा नाथांच्या दरबारात आपण जाऊन ह्या व्रतात सहभाग घेऊ शकता, किंवा घराजवळ नाथांचं मंदिर नसेल किंवा नाथांचा दरबार नसेल, असं काही असल्यास हे व्रत आपण श्रद्धेने आणि मनोभावाने घरी करावं.
हे व्रत घरी करत असताना त्याची पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी? तर सर्वप्रथम आपल्या घरातली जी पवित्र जागा आहे ती जागा साफ करून, ती जागा स्वच्छ करून तिथे एक चौरंग ठेवावा. तो चौरंग चांगल्या कपड्याने पुसून घ्यावा. त्या चौरंगावर शुभ्र वस्त्र असेल, नवीन वस्त्र एखाद्या त्यावर अंथरावं. त्या वस्त्रावर गुरु गोरक्षनाथांची प्रतिमा असेल किंवा नवनारायणांची प्रतिमा असेल, त्या प्रतिमा त्या वस्त्रावर, त्या चौरंगावर तिथे ठेवावी. तदनंतर त्या प्रतिमेचं, त्या फोटोचं, त्या मूर्तीचं पंचोपचार पूजन आपण करावं. पंचोपचार पूजन करताना त्या मूर्तीला किंवा त्या प्रतिमेला सर्वप्रथम अष्टगंध लावावा, नंतर भस्म लावावे, नंतर फोटोला धूप दीप करावा, फोटोला हार घालावा आणि तिथं फुल अर्पण करावं. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत अशा पद्धतीने गुरु गोरक्षनाथांची असेल किंवा नवनाथांची पूजा आपण तिथे करावी. त्यानंतर त्या प्रतिमेला, त्या फोटोला अतिशय श्रद्धेने आणि मनोभावे नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य देताना तुम्हाला जो आवडल वेळेनुसार आणि कलियुगातील धावत्या युगानुसार जो नैवेद्य आपल्याला बनवता येईल, जो शक्य होईल तो नैवेद्य आपण करावा. त्यात शक्यतो पूर्णावरणाचा नैवेद्य जर करता आला तर ते अतिशय चांगलं राहील. त्यामध्ये खिचडीचाही नैवेद्य आपण दाखवू शकता, उडदांच्या वड्याचाही नैवेद्य आपण दाखवू शकता. जो आपल्याला वेळेनुसार जमल असं अन्न आपण बनवावं आणि ते अन्न नैवेद्य म्हणून नाथांना दाखवावं. आणि हे सर्व झाल्यानंतर उपासना किंवा सेवा कुठली करावी, तर धर्मनाथ बीजच्या दिवशी नाथांची सेवा करताना नवनाथ ग्रंथातील अध्याय क्रमांक चौतीस आणि अध्याय क्रमांक चाळीस या दोन अध्यायांचं पठण आपण केलं पाहिजे. त्यानंतर हे अध्याय पठण झाल्यावर नवनाथ मंत्राची एक माळ जप करावी किंवा ओम श्री चैतन्य गुरु गोरक्षनाथाय नमः या सिद्ध मंत्राचा एक माळ किंवा शक्य झाल्यास अकरा माळ जप आपण घरामध्ये वैयक्तिकदृष्ट्या किंवा सामुदायिकदृष्ट्या करावं. आणि ह्या तिथीच्या दिवशी आपण अन्नदानात सहभाग घ्यावा.
अन्नदान त्या दिवशी आपण करावं आणि नवनारायणांची आरती करावी. आरती करून झाल्यानंतर मनोभावे सर्व परिवाराने त्यांचं दर्शन घ्यावं आणि नाथांना विनंती करावी की हे गुरु गोरक्षनाथ महाराजा, हे नवनाथ महाराजा, आम्ही आपले साधे भोळे भक्त आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचं कर्मकांड, कुठल्याही प्रकारची पूजाविधी जास्त माहिती नाही, पण आम्ही भक्तिभावाने जे आपलं हे आज व्रत केलं किंवा भक्तिभावाने जी आपली ही सेवा केली ही आपण आपल्या चरणापर्यंत रुजू करून घ्या आणि आपला सर्वांचा आशीर्वाद आमच्या परिवारावर असू द्यावा. अशा पद्धतीने साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये नवनारायणांना विनंती करावी आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपण त्या दिवशी घ्यावा. असं हे सर्व व्रत आपल्याला इथून पुढे करायचं आहे. आता दोन हजार चोवीस या साली अकरा फेब्रुवारी या दिवशी धर्मनाथ बीज आलेली आहे. ही व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या धर्मनाथ बीज व्रताची माहिती आपण लोकांपर्यंत द्यावी आणि जर शक्य झाल्यास सामुदायिकदृष्ट्या आपण सर्वांनी जर एकत्र येऊन हे व्रत जर केलं तर नवनारायणांचा, गुरु गोरक्षनाथ महाराजांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आणि अजून एक महत्त्वाची सूचना किंवा महत्त्वाचं निवेदन आपल्या सर्वांना आज करू इच्छितो की या नाथ कार्याचा प्रसार प्रचार होण्यासाठी, नाथ कार्य हे वेगाने चालण्यासाठी आणि तमाम मानव जातीला, नागरिकांना दुःखमुक्त होण्यासाठी आणि नाथांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आम्ही सर्व नाथ भक्त नऊ, दहा आणि अकरा ह्या तीन तारखेमध्ये गुरु गोरक्षनाथ महाराजांचा धर्मनाथ बीज या निमित्ताने सव्वा लक्ष जपाचा संकल्प सोडत आहोत. किंबहुना आम्ही हा संकल्प सोडलेला आहे. हे व्हिडिओ बघितल्यानंतर ज्या ज्या भाविकांना, ज्या ज्या भक्तांना, ज्या ज्या नाथ भक्तांना या सेवेत सहभागी होण्याची इच्छा असेल त्यांनी नऊ, दहा, अकरा या तीन तारखेमध्ये गुरु गोरक्षनाथ महाराजांचा सिद्ध मंत्राचा शक्य होईल तितका किमान अकरा माळ जप करावा आणि नाथांना विनंती करावी. जो जो जप आपल्या हातून झालेला असेल, जो जप आपण ह्या तीन दिवसामध्ये करणार असाल त्या जपाची संख्या कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये आपण आमच्यापर्यंत पाठवावी. किती आपला जप पूर्ण झाला आणि नाथांच्या चरणावर किती जप आपला रुजू झाला हे आपण नंतर पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. असो, अशा पद्धतीने अतिशय प्रभावशाली, संकल्पयुक्त, कार्यसिद्ध करणारा नाथांचं हे व्रत आपण सर्वांनी करावं आणि नाथांच्या कार्यात आपण आम्हाला सहभाग करावा आणि नाथ गुरु गोरक्षनाथ महाराज हे घरोघरी कसे पोचतील, गावोगावी कसे पोचतील आणि नाथांची सेवा घराघरात कशी सुरू होईल यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. एवढे बोलून इथे थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश.